हो सुंगटा सगळे 50.
बरी कापा. ताजी आहे मग.
आता कापले का काय? त्याचे 350, 300 देऊ का? आता मोरी कापले का मग कशी येते मोरी?
ए बांगड्यावर ये. सुंगटावर ये.
लाल आहे मस्त.
सुंगटा.
ताजी दिसता गे.
ए सगळी वाट.
खाली पाडा नको.
200 नको, 150 वाट. परत ये किती मग सगळे घे घे. 100 मागली तरी घे.
काढणार तो हे आहे जास्त. येत नाही कोणाला चालता घरी.
ए ए किशात हात घातलेले.
आज गिरायक बघायला.
ए ए ए सुंगटा देऊ.
मारू हाक मार.
कोणा कोणाक हाक मारत विचारता का? घेतलंय म्हणून माका सांगताय का?
मावशे खरंच मासे?
निवती कोचरा निवती.
कोचरा निवती. नमस्कार. आज आठवडी बाजार असल्यामुळे मी कुडाळला गेलेली, तर कुडाळवरून मासे आणलेत. तर आज बघूया मी काय मासे मला मिळालेत. हे मुशी मिळाली आज. आज मी मुशी घेतली. मुशी म्हणजे ह्याला मोरी पण बोलतात, ती मोरी घेतली मी. हे घेतलेत मी बांगडे घेतले. रोहनला ना मोरी आवडत नाहीत म्हणून मी मला बांगडे घ्यावे लागले. ते मी 5 बांगडे घेतलेत. आता हे कापून घेते मोरी मासा. ह्याचे मोठे मोठेच तुकडे करते, कारण हा शिजायला पण एकदम नाजूक असतो, लगेच शिजतो तो. आणि याचं मी आज असं सुकंच बनवणार आहे, पातळ वगैरे नाही बनवणार. आणि बांगडे मी फ्राय करणार आहे. आता मासा साफ करून झाला आहे मोरी मासा. आता त्याला हळद, आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा, थोडंसं मीठ नंतर पण आपल्याला टाकायचं आहे, आता थोडंसं टाकते. आणि आपला मालवणी मसाला 1-1.5 चमचा लावून तो थोडा वेळ मिक्स करून ठेवते.
हे एक प्रकारे चिकन टाईपच आहे ना?
एकदम चिकनसारखंच असतं हे, टेस्ट पण छान असते याला.
आणि मासा आयुर्वेदिक असतो, म्हणजे असं सांधेदुखी वगैरे त्याच्यावर, संधिवात त्याच्यावर हा चांगला असतो. म्हणजे खायचं असतं हे कधीतरी मोरीचं मटण. असं हे असं थोडं लावून ठेवते. बांगडे आता कापून घेते आणि मग ते ते अख्खेच ठेवणार आहे मी, ते सगळे फ्रायच करणार आहे.
बांगडे ताजे आहेत ना एकदम?
हो, बांगडे ताजे आहेत.
बांगडे कधी गेले तरी मिळतात ना?
नेहमी असतात बांगडे. बांगडे तर कधी पण गेले तरी असतात.
तरी याच्यापेक्षा मोठेही असतात ना?
याच्यापेक्षा मोठेही असतात, छोटेही असतात. हे असे मीडियम आहेत.
बांगडे ताजे आहेत ते कसे कसे ओळखायचे?
हे असे ओळखायचे असे. हे त्यांचं असं हे असतं ना, आणि लाल असेल तर, आणि असे त्यांच्या दिसण्यावरून पण कळतं, एकदम असे चमक असते, शाईन असते त्याला
ते चमकतं ना? आणि कडक असतात.
आणि कडक असतात.
ते असे अख्खेच ठेवणार आज?
हे अख्खेच ठेवणार आहे, अख्खे फ्राय फ्राय करणार.
अख्खे फ्राय करायचे.
त्याला पण मीठ लावून घेते, साफ करून झाले. आता मीठ लावून अर्धा तास ठेवते. आता मी हे वाटण घेतलं आहे. हे सुकं खोबरं आहे, थोडंसं घेतलं आहे मी सुकं खोबरं. हे 4-5 लसूण पाकळ्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, थोडी कोथिंबीर घेतली आणि एक मोठा कांदा घेतला आहे. आणि ह्या 2 मी बेडगी मिरची आहे ना कलरसाठी, हे मी धुवून स्वच्छ कट तुकडे करून घेतलेत. आता हे मी भाजून असं मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. चांगलं भाजून तेलामध्ये मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेणार आहे. हे भाजून घेतलं आहे. आता मी वाटून घेते. मासे धुवून घेतले स्वच्छ. आणि आता मी मसाला 2 चमचे, थोडंसं मीठ, हा आगळ आणि थोडं पाणी टाकून असं आता मी हे माशांना लावून घेते असं.
वाटण लावून झालं आहे, मस्त कलर आला आहे, बारीक वाटून घेतलं आहे. आता आपण फोडणीला देऊया. फोडणीसाठी तेल तापत ठेवलं आहे. कांदा घेतला आहे थोडा फोडणीला. कांदा मस्त असा लाल झाला आहे. आपण कढीपत्ता, थोडे आलं लसूण पेस्ट, हा लाल मसाला मगाशी आपण लावून ठेवला आहे मोरी माशाला, पण आता थोडंसं टाकते. आणि थोडी कोथिंबीर. आता मी यात परतून घेते हे. हळद नाही टाकत आहे, हळद मी मगाशी लावून ठेवलेली. गरम मसाला पण टाकते 1 चमचा. आता वाटण पण घेते टाकून. त्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजतं ते. एक वाफ आल्यावर शिजतं. आता अशीच एक वाफ काढून घेते झाकण ठेवून. आता मीठ टाकून घेते. मगाशी पण मी मीठ लावून ठेवलेलं, आता मी थोडंच टाकते. आणि कोकम टाकते. मोरी माशाला कोकम लागतात, हे 2 कोकम. जास्त पातळ वगैरे नाही, एवढं असं घट्ट ठेवणार.
मुशीचं मटण तयार आहे. आता मी फक्त कोथिंबीर टाकून घेते.
कलर छान आला.
कलर मस्त आला आहे आणि शिजले पण. आता गॅस पण बंद करते. हे तांदळाचं पीठ घेतलं आहे बांगडे तळण्यासाठी. हा रवा आणि हा मालवणी मसाला. आता बांगडे तळून घेते.
सगळे तळून घेणार का? तीन बसले ना?
3 बसले तव्यामध्ये. आता पहिले 3 तळून घेते आणि नंतर मग 2 टाकते. तर एका साईडने व्यवस्थित होते, मग पलटी करून घेऊया. परतून घेते आता. जेवण तयार आहे. मोरीचं मटण, भाकरी, भात, बांगडा फ्राय तयार आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.